मी 1993 मध्ये राजस्थानमधील एका शाळेत 10वीची परीक्षा फर्स्ट क्लासने उत्तीर्ण केली होती. मी एका हिंदू घराण्यातील मुलगी होते. त्या काळात मुलींना जास्त शिकण्याची परवानगी दिली जात नसे. आमची आर्थिक परिस्थिती खूपच खराब होती. माझे वडील आर्मीमध्ये होते आणि देशासाठी लढताना ते शहीद झाले होते. घरात मी, माझा लहान भाऊ आणि आई असे आम्ही तिघेच होतो. मात्र माझ्या आईला कॅन्सर झाला आणि काही काळातच तिचेही निधन झाले. त्यामुळे मला शिक्षण अर्धवटच सोडावे लागले. माझा भाऊ खूप लहान असल्याने घर चालवण्याची जबाबदारी माझ्यावरच आली. मी एका हॉस्पिटलमध्ये नर्स सोबत मदतनीस म्हणून काम करू लागले. त्या कामातून मिळणाऱ्या पैशातून आमचा उदरनिर्वाह होत असे. त्या हॉस्पिटलमध्ये महिलांच्या डिलिव्हरी केल्या जात होत्या. तिथे डॉक्टर आणि नर्स यांचे काम पाहूनच मी हळूहळू गर्भवती महिलांच्या डिलिव्हरी करण्याचे कौशल्य शिकले. आज मी राजस्थानमधील एका छोट्या गावात सगळ्यांच्या ओळखीची दाई म्हणून प्रसिद्ध आहे. माझे नाव विशाखा आहे आणि मी माझ्या आयुष्यात अनेक विचित्र प्रकारच्या प्रसंगांना सामोरे गेले आहे. परंतु एका कमी वयाच्या मुलीची केस माझ्यासाठी खूपच धक्कादायक ठरली. ती मुलगी कोणत्याही पुरुषाविना गर्भवती झाली होती. जानेवारी महिना होता. मी सकाळी देवपूजा करण्यासाठी उठले होते. इतक्यातच माझा मोबाईल वाजू लागला. तेव्हा माझ्या डोक्यात गावातील सगळ्या महिलांचे विचार घोळत होते, परंतु कोणाच्याही डिलिव्हरीचे दिवस जवळ आले नव्हते. तरी सुद्धा एवढ्या पहाटे मला कोणीतरी फोन केला होता. मी पटकन फोन उचलला तर समोरून नम्रता बोलत होती. तिचा आवाज खूप घाबरलेला वाटत होता. ती म्हणाली, विशाखा, लवकर माझ्या घरी ये. मी तिला विचारले की नम्रता, काय झाले आहे? सगळं ठीक आहे ना? त्यावर ती रडवेल्या आवाजात म्हणाली, सगळं ठीक असतं तर मी एवढ्या सकाळी फोन केला असता का? मी उत्तर दिले, ठीक आहे, देवपूजा संपवते आणि लगेच येते. इतक्यातच फोनवर तिच्या रडण्याचा आवाज आला. ती रडतच देवाचा धावा करत म्हणाली की तू लवकर ये, उशीर करू नकोस. मी म्हणाले, येते, असे म्हणून मी फोन ठेवला. तेव्हा मी खूपच चिंतेत पडले की नम्रताला अचानक माझी गरज का पडली असेल? तिने कोणते चुकीचे पाऊल उचलले तर नाही ना? ती विधवा होऊन आता 10 वर्ष झाली होती. त्यामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न येऊ लागले. समाजाच्या भीतीने तिने मला बोलावले असावे का? पण तिच्याबद्दल मनात गैरसमज ठेवणे मला शक्य नव्हते, कारण मी तिचा खूप आदर करत होते. इतकंच नव्हे तर संपूर्ण गावही नम्रता आणि तिच्या कुटुंबाचा सन्मान करत होते. देवाने नम्रता आणि तिच्या आईच्या नशिबात खूप दुःख लिहून ठेवले होते. नम्रता फक्त 2 वर्षांची असताना तिच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी तिची आई तरुण होती. तिच्या लग्नाला फक्त 3-4 वर्षच झाली होती. तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या वडिलांच्या मृत्यूचा आरोप तिच्या आईवर केला आणि तिला घरातून बाहेर काढले. ती आपल्या आई वडिलांच्या घरी गेली, पण तिच्या भावाने सुद्धा तिला तिथे आसरा दिला नाही. शेवटी नाईलाजाने तिला आपल्या मुलीला घेऊन एका भाड्याच्या घरात राहावे लागले.
तिथे राहून ती आजूबाजूच्या महिलांचे कपडे शिवून आपले आणि आपल्या मुलीचे पोट भरू लागली. तिचा संपूर्ण आनंद आणि सुख ती आपल्या मुलीतच पाहत होती. असे म्हणतात ना की मुलगी ही आईसाठी जीव की प्राण असते. ती नेहमी म्हणायची की मला स्वतःला आनंद मिळाला नाही तरी चालेल, पण माझ्या मुलीला मात्र प्रत्येक सुख दे. कितीतरी लोकांनी तिला सल्ला दिला की तिने दुसरे लग्न करावे. त्यांनी सांगितले की तुला आधार मिळेल आणि तुझ्या मुलीला बाप मिळेल. पण तिचे उत्तर कायम ठाम असायचे की जर त्या माणसाने माझ्या मुलीचा स्वीकार केला नाही तर? म्हणून तिने दुसरे लग्नच केले नाही. अशीच काही वर्ष गेली. तिची मुलगी नम्रता मोठी झाली. नम्रताच्या आईने तिचे लग्न खूप चांगल्या घरात लावून दिले. त्यानंतर ती खूप आनंदी होऊन जगू लागली. ती नेहमी म्हणायची की देवाने मला खऱ्या अर्थाने आनंद दिला आहे, कारण मी माझ्या मुलीचे सुखी घर पाहिले आहे. पण कोणाला कल्पना नव्हती की लग्नानंतर काही वर्षातच नम्रता विधवा होईल आणि पुन्हा दुःख सहन करावे लागेल. नम्रता विधवा झाली तेव्हा ती परत आपल्या आईच्या घरी आली. तिच्या आईसाठी हे खूपच मोठे दुःख होते. तिच्या डोळ्यातील अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते. नम्रताच्या आईसारखी तिच्या कुशीतही एक मुलगी होती. त्या आई मुलीने शालीनतेचा आणि संघर्षाचा आदर्श निर्माण केला होता. त्यांच्याबद्दल संपूर्ण गावात आदर होता. मी विचार केला की नम्रताच्या घरी आधी जाऊन येईल आणि त्यानंतर देवपूजा करेन. मी पटकन नम्रताच्या घरी पोहोचले आणि तिच्या घराचा दरवाजा वाजवला. काही क्षणातच दरवाजा उघडला. असे वाटत होते की नम्रताने फोन केल्यानंतर ती दरवाजाजवळच येऊन उभी होती. तिने पटकन माझा हात धरला आणि मला आत घेऊन गेली. मी चिंताग्रस्त स्वरात विचारले की नम्रता, काय झालं आहे? तेव्हा ती जोर जोरात रडू लागली आणि मला तिच्या मुली पल्लवीच्या खोलीत घेऊन गेली. तिथे गेल्यावर मी विचारलं की पल्लवीला काय झालं आहे? नम्रताने रडत रडत उत्तर दिलं की तू तिला तपासून बघ, मला सांगितले गेले आहे की ती प्रेग्नेंट आहे. हे ऐकताना नम्रताच्या डोळ्यांमध्ये जणू साऱ्या जगाचे दुःख भरून राहिले होते. मी आश्चर्यचकित होत म्हणाले, नम्रता, तू काय बोलते आहेस? एवढ्या लहान वयात मुलीच्या बोलण्यावर तू विश्वास ठेवला. तिला अजून व्यवस्थित समजही आलेली नाही आणि तू लगेच तिच्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवला? मी अजून काही बोलणार होते तेवढ्यात नम्रताने माझे बोलणे थांबवले आणि म्हणाली की विशाखाताई, कृपया तिला तपासा आणि नक्की कळवा की हे खरं आहे का. मी नम्रताला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि लगेचच पल्लवीची तपासणी केली. पण जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पल्लवी खरोखरच गर्भवती होती. हे सत्य पाहून मी चकित झाले. पल्लवीकडे पाहतच राहिले की हे सर्व काय आहे, हे कसे शक्य आहे? हे ऐकताच नम्रता जोरजोरात रडू लागली. ती रडत रडत विचारू लागली की विशाखाताई, तुमच्या अनुभवातून काहीतरी सांगा, हे कसे घडले असेल?
माझ्या मनाला खूप वाईट वाटत होते. मी नम्रताला पाहून सांभाळून बोलत म्हणाले की तुझ्या मुलीचे सत्य सांगणे खूप कठीण आहे, पण ती खरंच गर्भवती आहे. मी पल्लवीच्या डोक्यावर हात ठेवला आणि विचारले की पल्लवी, तुझ्यासोबत असा अन्याय कोणी केला? तेव्हा पल्लवी माझ्या डोळ्यात डोळे घालून शांतपणे म्हणाली की माझ्यासोबत कोणीही अन्याय केलेला नाही. तिचे हे उत्तर ऐकून मी अवाक झाले. मला हा प्रकार समजून घेणे अधिक कठीण वाटत होते. मी म्हणाले, हे सर्व तुझ्या मर्जीने झाले आहे का? तिने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली की नाही, माझ्या मर्जीने हे घडलेलं नाही आणि कोणीही माझ्यासोबत वाईट केलेलं नाही. मी विचारले, मग तुला कसे समजले की तू प्रेग्नेंट आहेस? पल्लवी सांगू लागली की मी स्वप्नात पाहिले होते. एका महिलेला मी माझ्या समोर बोलताना पाहिले. ती मला सांगत होती की माझ्या पोटात बाळ आहे. तीच गोष्ट मी आईला सांगितली. मी नम्रताकडे पाहिले. ती म्हणाली की काही दिवसांपासून पल्लवीची तब्येत ठीक नव्हती. कधी तिला तापाचे औषध द्यायची तर कधी उलटीचं. आज सकाळी तिने मला सांगितलं की तिच्या पोटात बाळ आहे. एवढी मोठी गोष्ट कोणी असंच तर सांगणार नाही ना, म्हणूनच मी तुला बोलवलं. नम्रताने आपल्या मुलीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर संताप स्पष्ट दिसत होता. तिने रागाने पल्लवीचे तोंड पकडले आणि विचारले, मला नीट सांग काय झालं आहे? हे बाळ तुझ्या पोटात कसं आलं? पल्लवीने घाबरत आपले खांदे उडवले आणि उत्तर दिले की आई, मी फक्त माझं स्वप्न तुला सांगितलं होतं, पण तू तर माझ्या मागेच लागली आहेस. ही गोष्ट ऐकून नम्रताचा राग अनावर झाला. तिने रागाच्या भरात पल्लवीच्या गालावर एक जोरदार चापट मारली आणि म्हणाली की बडबड बंद कर, मी जे विचारते तेच सांग. नम्रताच्या ओरडण्यामुळे पल्लवी जोरजोरात रडू लागली. तेव्हा मी पुढे आले, पल्लवीला जवळ घेतलं आणि शांतपणे म्हणाले की मुली, मला खरं काय आहे ते सांग. जे काही सत्य आहे तेच बोल, घाबरू नकोस. पण पल्लवी अजूनही काही बोलली नाही. ती फक्त रडतच राहिली. तेव्हा नम्रताने माझ्या समोर हात जोडले आणि म्हणाली की विशाखाताई, तुम्हाला माहीतच आहे ना की मी आणि माझ्या आईने नेहमीच इज्जतीने जीवन जगले आहे. आम्ही कधी चुकीचा मार्ग धरला नाही. मेहनतीने कमवले आणि खाल्ले. मला काहीच कळत नाही माझ्या मुलीच्या आयुष्यात काय घडलं आहे. तुम्ही पल्लवीच्या बाबतीत कोणाला काही सांगू नका. जेव्हा गरज भासेल तेव्हा मी तुम्हाला फोन करून बोलवेन. मी मान हलवली आणि तिच्या घरातून बाहेर पडली. घरी पोहोचल्यावर देवपूजा केली, पण अजूनही माझ्या डोळ्यांसमोर पल्लवीचा चेहरा तरळत होता. ती खूप कमी वयाची मुलगी होती. माहित नाही तिच्यासोबत नेमके काय घडले होते. माझ्या डोळ्यातही अश्रू आले. मी देवाला प्रार्थना केली की हे देवा, त्या मुलीचे रक्षण कर आणि तिला बदनामीपासून वाचव. मी दिवसभर गावात फिरून माझे काम करत असे. गावातील प्रेग्नेंट महिलांच्या घरी जाऊन त्यांची देखभाल, मालिश वगैरे करत असे. पण तरीही पल्लवीला विसरणे कठीण जात होते. एके दिवशी मी गावातील एका प्रेग्नेंट महिला संगीता हिच्या घरी गेले. ती म्हणाली की विशाखा काकी, तुमचीच वाट पाहत होते. माझी तब्येत ठीक नाही.
मी तिला म्हणाले की चिंता करू नकोस, देव तुला चांगले आरोग्य देईल. तेव्हा तिने आपल्या मुलीला सांगितले की तू जरा तुझी मैत्रीण पल्लवीच्या घरी जा. मात्र तिच्या मुलीने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली की आई, मी नाही जाणार पल्लवीच्या घरी. ती हल्ली कुणाशीही नीट बोलत नाही. तिला काही सांगितले तर ती म्हणते की मला खेळायचं नाही, माझी तब्येत ठीक नाही, मला चक्कर येते. त्या मुलीच्या बोलण्याने मला आश्चर्य वाटले. मी तिला जवळ बोलावले आणि विचारले की बाळा, पल्लवी तुझ्या बरोबर खेळायला का येत नाही? तुला ती आवडत नाही का? की तिने नवीन मैत्रीण बनवली आहे? त्यावर ती म्हणाली की नाही आत्या, तिने कोणतीही नवीन मैत्रीण बनवलेली नाही, पण हल्ली ती खूपच विचित्र वागते. ती तिच्या कोणत्याच मित्रमैत्रिणींबरोबर बोलत नाही. आधी मी तिच्या घरी खूप जायचे, पण तिची तब्येत नेहमीच खराब राहत असल्यामुळे मी तिथे जाणेच सोडून दिले. मी विचारले की पल्लवीमध्ये अजून काही बदल दिसले आहे का तुला? ती मुलगी म्हणाली नाही आत्या, आणि नकारार्थी मान हलवली. मग मी तिला म्हटले की ठीक आहे बाळा, जा बाहेर खेळ. आणि ती मुलगी बाहेर निघून गेली. तेव्हा संगीता म्हणाली, विशाखाताई, पल्लवी खूप चांगली मुलगी आहे, म्हणूनच मी माझ्या मुलीला तिच्याकडे खेळायला पाठवते. तुम्हाला तर माहीतच आहे, ती प्रामाणिक घरातील मुलगी आहे. तिची आजी खूपच आदरणीय स्त्री आहे. तिच्या आईबद्दल तर काय सांगावे, तरुण वयात विधवा झाली पण तरीही खंबीरपणे उभी राहिली. तिच्या आयुष्यात कधीही चुकीचे पाऊल पडले नाही. ज्या लोकांचे नम्रता आणि तिच्या आईशी भांडण झाले ते लोक सुद्धा त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करतात. मी मान हलवून म्हणाले की तू अगदी बरोबर बोलतेस. मी संगीताचे चेकअप केले आणि घरी परतले. थोड्या वेळाने नम्रताचा फोन आला. ती म्हणाली की ताई, कृपया लवकर आमच्या घरी या. मी विचारले, सर्व काही ठीक आहे ना? तिचा दुःखाने भरलेला आवाज ऐकून मला काहीतरी गंभीर आहे हे जाणवले. ती म्हणाली की तुम्हाला सगळं माहीतच आहे, तरी विचारता की सर्व ठीक आहे का? कुठे काही ठीक आहे? मी तिला समजावले की तू काळजी करू नकोस, मी लगेच येते. मी पटकन तिच्या घरी पोहोचले. नम्रताने मला पल्लवीच्या खोलीत नेले आणि म्हणाली की हिला विचारा की हे कोणाचे बाळ आहे. मी म्हणाले हो, विचारते. मी पल्लवीचा हात धरला आणि म्हणाले, पल्लवी, तू आमच्यापासून काहीही लपवू नकोस. जे काही सत्य आहे ते आम्हाला सांग, आम्ही तुझी साथ देऊ. मला सांग, हे बाळ कोणाचं आहे? त्यावर पल्लवी म्हणाली की जर मला माहीत असतं तर मी आईला सांगितलं असतं किंवा आजीला सांगितलं असतं. मला काहीच लपवायचं नाही. मी विचारले की तुला त्या माणसाचे नाव माहिती नाही का? पल्लवी चकित होत म्हणाली, कोणता माणूस, कोणाचे नाव? मी स्पष्टपणे विचारले, या मुलाचा बाप. पल्लवीच्या कपाळावर आठ्या पडल्या. ती संतापून म्हणाली की मी किती वेळा सांगितलं आहे की या बाळाचा कोणीही बाप नाहीये. मी कोणत्याही मुलाला ओळखत नाही. माझी तब्येत खराब होती आणि स्वप्नात मला कोणीतरी सांगितले की मी आई होणार आहे, म्हणून ती गोष्ट मी आईला सांगितली. पण तुम्ही सगळे माझ्या मागेच लागलात. मी ही गोष्ट कुणालाही सांगितली नसती तर कदाचित चांगले झाले असते.
तेव्हा नम्रताने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाली की विशाखाताई, कृपया आमची या बाळापासून सुटका करा. मी ही बदनामी सहन करू शकत नाही. माझी दुसरी मुलगी अजून लहान आहे. जर ही गोष्ट गावात पसरली तर तिचीही बदनामी होईल. मी तिच्याकडून पाहून म्हणाले की नम्रता, मला हे सांगताना खूप वाईट वाटत आहे, पण पल्लवीच्या पोटात वाढणाऱ्या बाळाला आता थांबवणे शक्य नाही, कारण ही परिस्थिती खूप गंभीर आहे. एकतर पल्लवीचे वय खूप कमी आहे आणि दुसरी गोष्ट अशी की आणखी 1-2 महिन्यातच हे बाळ या जगात येईल. माझे हे बोलणे ऐकताच नम्रता रडतच आपले डोके हाताने धरून बसली आणि म्हणाली की माझी चूक आहे. मी पल्लवीची काळजी का घेतली नाही? मागच्या 7 महिन्यांपासून तिच्या पोटात बाळ वाढत आहे आणि मला त्याची जराही जाणीव झाली नाही. मी कसली आई आहे? मला तर जिवंत राहण्याचा अधिकारच नाही. त्यानंतर नम्रताने आपल्या आईकडे पाहत विचारले की आई, तुलाही काहीच समजले नाही का? तू सुद्धा लक्ष दिले नाहीस? त्यावर तिची आई म्हणाली की नम्रता, सांग ना, मला हे कसे समजणार? आपल्या घरात कधी कोणी पुरुष आला नाही किंवा येतही नाही. पल्लवी कधीही आपल्याशिवाय घराबाहेर पडली नाही. ती घरी असायची किंवा फक्त आपल्यासोबत बाहेर जायची. मला तर वाटते की पल्लवी जे काही सांगत आहे ते खरं असावं. ती पुरुषाविना गर्भवती झाली आहे. नाहीतर तूच सांग, तुला कोणत्या पुरुषावर शंका आहे का? हे ऐकताच नम्रता जोरजोराने रडू लागली आणि म्हणाली की हीच तर खरी समस्या आहे. मला कोणत्याही पुरुषावर शंका नाहीये. मी पल्लवीला कधीच एकटीने घराबाहेर जाऊ दिले नाही आणि आमच्या घरी जर कोणी पुरुष आला असेल तर तो 5 वर्षांपूर्वी आमचे काका होते. तेही फक्त सकाळी चहा पिऊन परत गेले होते. नम्रताने मग माझ्याकडे पाहत विचारले की विशाखाताई, खरंच एखादी महिला पुरुषाविना बाळाला जन्म देऊ शकते का? मी नम्रताला म्हणाले की तू लहान मुलांसारख्या गोष्टी का करत आहेस? असं बोलणं कुठे ऐकलं आहेस का किंवा पाहिलं आहेस का? पल्लवी जे काही बोलत आहे ते चुकीचं आहे. तिच्यावर आंधळा विश्वास ठेवू नकोस. त्याऐवजी तिला विश्वासात घेऊन विचार की हे सर्व कोणी केलं आहे. जर त्या मुलाचा पत्ता लागला तर प्रकरण सोडवायला मदत होईल. जर त्या मुलाने जबरदस्ती केली असेल तर त्याला शिक्षा होईल आणि जर प्रेमाचा विषय असेल तर त्यासाठी दुसरा कोणता तरी मार्ग शोधता येईल. माझं बोलणं ऐकून पल्लवी रडू लागली आणि म्हणाली की आत्या, मी तुमच्याच डोळ्यासमोर वाढले आहे. माझं लहानपण तुमच्या मांडीवर खेळत घालवलं आहे. तुम्हाला काय वाटतं की मी हे सर्व जाणून बुजून केलं आहे? तसं काही नाही. मी काहीही चुकीचं केलेलं नाही. मी पल्लवीच्या आजीकडे पाहून विचारलं की तुमचं यावर काय मत आहे? तिच्या आजीच्या चेहऱ्यावर दुःखाची छाया होती. ती म्हणाली की आमच्याकडे फक्त इज्जतच होती. परिस्थिती तुम्ही पाहताय. मी तरुणपणी विधवा झाले. मग माझी मुलगी. आम्ही कष्ट केले, मेहनत मजुरी केली, पण इज्जत मात्र सांभाळली. आता जर पल्लवीबद्दल गावात काही समजलं तर आम्ही बदनाम होऊ. हे ऐकून पल्लवी जोरात ओरडली आणि म्हणाली की आजी, मी काही चुकीचं केलं असेल तर तुम्ही बदनाम व्हाल, पण मी किती वेळा सांगू की मी निर्दोष आहे. मी काही चुकीचं केलंच नाही. मग बदनामी कशासाठी? जर कुणाला काही समजलं तर मी ओरडून 100 वेळा सांगेन की होय, मी पुरुषाविना मुलाची आई होणार आहे.
पल्लवीच्या प्रसूतीला काहीच दिवस उरले होते, त्यामुळे तिचं पोटही स्पष्ट दिसू लागलं होतं. तिच्याकडे पाहून मला खूप वाईट वाटलं. मी नम्रताला सांगितलं की पल्लवीला वस्तीतील महिलांपासून शक्य तितक्या लांब ठेवलं पाहिजे, नाहीतर त्या महिलांनाही धक्का बसेल आणि पल्लवीच्या बाळाबद्दल त्यांना समजेल. नम्रताने होकारार्थी मान हलवली आणि मग मी माझ्या घरी आले. पल्लवी आता माझ्या नजरेतून क्षणभरही बाहेर पडत नव्हती. ती एक निरागस लाजाळू मुलगी होती. ती फारशी बोलायची नाही, पण जेव्हा कधी मी तिच्या घरी जाऊन तिची तब्येत जाणून घ्यायचे तेव्हा ती लाजून मान खाली घालायची. मात्र आता तिचा दृष्टिकोन पूर्णतः बदललेला दिसत होता. ती स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा खूप प्रयत्न करत होती. तिच्या त्या निरागसतेकडे पाहून एक क्षणभर मलाही वाटलं की ती खरोखरच निर्दोष असेल, पण लगेचच माझ्या मनाने तो विचार झटकून टाकला, कारण निसर्गाचा नियम आपल्याला बदलता येत नाही. पुरुषाशिवाय ती गरोदर होऊ शकली नसती. मी नम्रताला सांगितलं की तिने मुलीशी कठोरपणे वागावं आणि सत्य जाणून घ्यावं. पण खरं सांगायचं तर पल्लवी मला आधीपासूनच खूप आवडायची. तिच्या बाबतीत कोणी मोठ्या आवाजात बोललं तरी मला खूप वाईट वाटायचं. तरी मी तिच्या आईला म्हणजेच नम्रताला सांगितलं की तुझ्या मुलीशी कठोर राहा, एक ना एक दिवस सत्य समोर येईलच. पण माझ्या मनात प्रार्थना असायची की ते सत्य भयंकर नको असावं. आता मी जवळजवळ रोजच नम्रताच्या घरी जायची. पल्लवी मात्र नेहमी शांत असायची. मी तिची तब्येत विचारली तर ती हसून म्हणायची की मी एकदम बरी आहे. दिवस असेच पुढे सरकत होते. एका रात्री मी गाढ झोपेत असताना माझा फोन वाजला. मी नंबर पाहिला तर नम्रताचा कॉल होता. ते पाहून मी विचारात पडले की एवढ्या रात्री काय अडचण असावी. मी कॉल उचलला तर नम्रता रडत होती. तिने घाईघाईत सांगितलं की लवकर माझ्या घरी ये, पल्लवीची तब्येत खूपच बिघडली आहे. मी काळजीत विचारलं की अजून काही दिवस बाकी आहेत, मग अचानक काय झालं? नम्रता म्हणाली की मला काहीच कळत नाहीये. ती झोपलेली होती पण अचानक उठली आणि पोट पकडून रडू लागली आहे. हे ऐकताच मी घाईघाईने तिथे जाण्यासाठी निघाले. तिची अवस्था खूपच खराब होती. नम्रता म्हणाली की मी माझ्या मुलीमुळे खूपच परेशान आहे. जर तिला काही झाले तर मी जिवंतपणेच मरून जाईल. मी तिला धीर दिला आणि म्हणाले की तू चिंता करू नकोस, मी लगेच येते. तेव्हाच मला माझा नवरा बेडवर झोपलेला दिसला. मी विचार केला की त्याला एकदा उठून सांगावं की मी घराबाहेर जात आहे. पण नंतर मला वाटले की तो मला 100 प्रकारचे प्रश्न विचारेल आणि मला त्यांची उत्तरं द्यावी लागतील. त्यापेक्षा चांगले होईल की मी त्याची झोप पूर्ण होण्याआधीच परत येईल. मी गुपचूप घरातून बाहेर पडले, कारण मी माझ्या नवऱ्याला पल्लवीच्या बाबतीत काहीही सांगू इच्छित नव्हते. तिचे गुपित मी माझ्या हृदयात दफन केले होते. मी रात्री घरातून निघाले, पण आज मी अजिबात घाबरले नाही, कारण मी त्या गावातील दाई होते आणि सर्वजण माझा आदर करत होते. मी नम्रताच्या घराजवळ पोचल्यावर तिला फोन करून सांगितले की दार उघड. त्यावेळेस मला घराचा दरवाजा ठोठवायचा नव्हता, कारण त्यावेळी परिसरातील लोक सावध झाले असते आणि विचार करत असते की यावेळेस नम्रताच्या घरी कोण आलं आहे.
आपल्या समाजात विधवा स्त्री कितीही सभ्य असो, तिला प्रत्येक पाऊल जपून चालावे लागते. लोकांना एखादी वाईट गोष्ट कशी करायची हे चांगलंच ठाऊक असतं आणि कोणतीही गोष्ट विचार करून करत नाही. असो, नम्रताने दार उघडले तेव्हा तिचा चेहरा पाहून मला धक्काच बसला, कारण समस्या जास्तच वाढली होती हे स्पष्ट दिसत होते. ती जोरजोरात रडत होती आणि थरथरत होती. मी काही विचारायच्या आधीच नम्रताने माझा हात धरला आणि मला तिच्या मुलीच्या खोलीत घेऊन गेली. तिथे पल्लवी वेदनेने तडफडत होती. मी तिचा चेकअप केला आणि समजले की बाळाच्या जन्माची वेळ आली आहे. आता तिचा 8वा महिना चालू होता, पण मला कळत नव्हते की तिची प्रकृती आधीच का बिघडली आहे. जेव्हा मी पल्लवीची स्थिती पाहिली तेव्हा मला समजले की हे प्रकरण माझ्या नियंत्रणात नाही, कारण ती खूपच लहान मुलगी होती. तिच्या बाळाची प्रसूती हॉस्पिटलमध्येच होऊ शकली असती. पल्लवीची नाडी हळूहळू चालत होती आणि असे वाटत होतं की ती वाचणार नाही. मी नम्रताचा हात धरला आणि तिला विचारलं की जर तुला तुझी इज्जत आणि तुझी मुलगी यापैकी काहीतरी निवडायचं असेल तर तू कोणाला निवडशील? नम्रता रडत होती. ती म्हणाली की ती पल्लवीची निवड करेल. मग मी सांगितले की तिची स्थिती घरात हाताळता येणार नाही, तिला शहरातील मोठ्या दवाखान्यात घेऊन जावे लागेल. तू तयार आहेस का? तिने होकारार्थी मान हलवली. मी पटकन माझ्या नवऱ्याला फोन केला आणि आमची व्हॅन नम्रताकडे घेऊन येण्यास सांगितले. माझा नवरा व्हॅन चालवायचा. आमचं घर बऱ्यापैकी चालत होतं, तरीही मी लोकांची सेवा करण्यासाठी दाईचं काम करत असे. माझ्या नवऱ्याने माझे म्हणणे ऐकल्यावर तो म्हणाला की नम्रता ठीक आहे ना? मी उत्तर दिलं, हो, त्यांना काही झालेलं नाही, पल्लवीची तब्येत बरी नाही, तू लवकर पोच. नम्रता माझ्याकडे पाहून म्हणाली की मुलीला काय झालंय हे लोक विचारणार, तेव्हा आपण काय उत्तर द्यायचं? मी उत्तर दिलं की अपेंडिक्समुळे दुखत आहे. आपण सांगू की आम्ही पल्लवीचं अपेंडिक्सचं ऑपरेशन करायला जात आहोत. मी गावची दाई आहे, लोक माझ्यावर विश्वास ठेवतील. नम्रताने होकारार्थी मान हलवली. थोड्या वेळात माझा नवरा नम्रताच्या घराजवळ आला. नम्रता आणि मी पल्लवीला आधार दिला आणि तिला व्हॅनमध्ये बसवले. हा काळ खूप कठीण होता. नम्रता आपल्या मुलीला काय सांभाळणार? ती स्वतः खूप घाबरलेली होती. अशा परिस्थितीत नम्रता आणि पल्लवीला मीच सांभाळत होते. शहरात माझी एक नर्स होती जी माझी मैत्रीण होती. जेव्हा कधी मोठे प्रकरण यायचे तेव्हा मी तिला फोन करून सांगायचे की मी केस घेऊन येते. आजही मी तिला फोन केला तर ती म्हणाली की डॉक्टर घरी गेले आहेत, पण मी त्यांना तुमच्यासाठी हॉस्पिटलमध्ये बोलावते. नम्रता म्हणाली की ही डॉक्टर माझ्या मुलीचा जीव वाचवेल ना? मी तिला धीर दिला आणि म्हणाले की हो हो नक्कीच, तू काय बोलतेस, काही ना काही नक्कीच होईल. ती डॉक्टर लंडनहून अभ्यास करून आली आहे, ती खूप कर्तृत्ववान आहे, ती रुग्णाला मृत्यूच्या दारातून परत आणते. बरं, आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा पल्लवीला इमर्जन्सीमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं की तिचं ऑपरेशन केलं जाईल. नम्रताने कागदपत्रांवर सही केली होती आणि पल्लवी ऑपरेशन थिएटरमध्ये होती. बाहेर आम्ही तिघे जीवन मरण्याच्या द्विधा मनस्थितीत होतो. देवाचा धावा करून ही कठीण वेळही निघून गेली.
3 तासानंतर डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. त्यांच्यासोबत एक नर्सही होती आणि तिच्या हातात एक मेलेलं बाळ होतं. डॉक्टर म्हणाले की आम्ही बाळाला वाचवू शकलो नाही, पण आईचा जीव वाचला. ही बातमी ऐकून नम्रता ढसाढसा रडू लागली. हे देवा, तुझे खूप खूप उपकार, तू माझ्या मुलीला वाचवलंस. औषधांच्या परिणामामुळे पल्लवी अजूनही बेशुद्ध होती, त्यामुळे तिच्याजवळ कोणालाही जाऊ दिलं नाही. डॉक्टरांनी विचारलं की या मुलीची आई कोण आहे, तर नम्रता पुढे आली. डॉक्टर म्हणाले की तुम्ही माझ्या खोलीत या. एवढं बोलून डॉक्टर निघून गेले. नम्रताने माझा हात धरला आणि म्हणाली की तुम्ही पण माझ्यासोबत चला. मी उत्तर दिलं की डॉक्टरांनी तर फक्त तुलाच बोलवलं आहे, कदाचित त्यांना तुला काही रहस्य सांगायचं असेल म्हणून तू एकटीच जा. नम्रताने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली की तुझ्यापासून काहीही लपलेलं नाही. या कठीण काळात तू मला ज्या प्रकारे मदत केलीस ते मी कधीच विसरणार नाही. चल माझ्यासोबत. आम्ही दोघी डॉक्टरांच्या खोलीत गेलो. डॉक्टर खूप रागवलेला दिसत होत्या आणि त्याने विचारलं की तुझी मुलगी किती वर्षांची आहे? नम्रताने डोळे खाली केले आणि म्हणाली की 16 वर्षांची आहे. डॉक्टर म्हणाली की 16 वर्षांची मुलगी गर्भवती होणे कसे शक्य आहे? तुम्ही लोकांनी तिचं लग्न केलं आहे का? नम्रता रडायला लागली आणि म्हणाली की नाही नाही, माझ्या मुलीचं लग्न झालेलं नाही. गेले काही महिने तिची तब्येत खराब होती. मी गावच्या दवाखान्यातून तिच्यासाठी औषधं घेत होती, पण तिची तब्येत सुधारली नव्हती. असेच बरेच महिने निघून गेले होते. एके दिवशी माझ्या मुलीने मला सांगितलं की ती गरोदर आहे. ही बातमी ऐकून मलाच धक्का बसला. मी विशाखाताईंना चेकअपसाठी बोलवलं. त्यांनी मला सांगितलं की तुझी मुलगी जे काही बोलत आहे ते खरं आहे. मी माझ्या मुलीला अनेक वेळा विचारलं की या मुलाचा बाप कोण आहे, पण ती म्हणते की ती पुरुषाशिवाय गरोदर राहिली आहे. या संपूर्ण गोष्टीमागे ना माझी चूक आहे ना माझ्यावर कोणी अत्याचार केला आहे. मी माझ्या मुलीला अनेक वेळा विचारलं, पण ती मान्य करत नाही. आता तुम्हीच सांगा, माझी मुलगी पुरुषाशिवाय गरोदर राहिली आहे का? डॉक्टरांनी नकारार्थी मान हलवली. त्या म्हणाल्या की ही मुलगी सतत कोणाच्या तरी अत्याचाराला बळी पडत होती आणि नंतर ती गरोदर राहिली आहे. ही बातमी ऐकून नम्रताला अश्रू अनावर झाले. ती म्हणाली की माझ्या मुलीच्या बाबतीत मी इतकी वाईट आई कशी ठरले, हे मला कधीच का कळलं नाही. त्याचवेळी नम्रताच्या आईने डॉक्टरांच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि आत प्रवेश केला. तिने नम्रता समोर हात जोडले आणि म्हणाली की मुली, मला माफ कर. तुला हे सर्व कसे कळले असते? तू माझ्यावर आंधळा विश्वास ठेवला होतास. तू कुठेही जात होतीस तेव्हा तुझ्या मुलीला माझ्याकडे सोडून जात होतीस आणि मीच तुझा विश्वासघात केला. तुझ्या मुलीचे आयुष्य मीच उद्ध्वस्त केले. या सगळ्याचे कारण मीच आहे. हे ऐकून नम्रता खुर्चीवरून उभी राहिली आणि विचारले, आई, तू हे काय बोलतेस? नम्रताच्या आईने सांगितलं की नम्रता, जेव्हा माझ्या घरी तुझा जन्म झाला तेव्हा काही वर्षांनी तुझे वडील वारले. त्यानंतर तुझ्या घरात पल्लवीचा जन्म झाला आणि तिच्या वडिलांचं निधन देखील झालं. या घटनेनंतर मला वाटून गेलं की आपल्या घरात जन्मलेलं पहिलं मूल सुख न देता फक्त धक्का देऊन जातं.
नम्रताची आई रडताना म्हणाली की माझ्या मुलीने पल्लवीने आयुष्यात जितके दुःख पाहावे, अशा प्रसंगांना सामोरं जावं हे मला काहीच कधीच वाटलं नव्हतं. पण एक गोष्ट नक्की होती की जेव्हा ती तिच्या पहिल्या मुलाला जन्म देईल तेव्हा तिचा नवरा मरणार आणि मी हे कसे होऊ देऊ शकेन. म्हणून मी पल्लवीचे लग्न गुपचूप आपल्याच गल्लीतल्या रमेश सोबत लावून दिले. मी ठरवले होते की जेव्हा ती मुलाला जन्म देईल तेव्हा मी त्या मुलाला वाढवीन आणि मी तिच्या नवऱ्याला पल्लवीला घटस्फोट देण्यास सांगेन, जेणेकरून घटस्फोटाच्या दुःखावर ती मात करेल. मग जेव्हा ती मोठी होऊन लग्न करेल तेव्हा तिच्या घरात जन्मलेला मुलगा पहिला नसून दुसरा असेल, अशी व्यवस्था ठेवली. या प्रकारे तिचं लग्न सुरक्षित राहील, कारण आपल्याला पहिलं मूल नेहमीच रास येत नाही. मी तिचं लग्न आपल्या परिसरातल्या रमेश सोबत केलं. नम्रताच्या गैरहजेरीत मी त्याला 3-4 वेळा घरी बोलावलं. पल्लवी गरोदर असल्याचं कळल्यावर मी त्या मुलाला सांगितलं की तू पल्लवीला घटस्फोट दे, नाहीतर तुझ्या घरच्यांना सांगेन की तू लपून लग्न केलंय. तो घाबरला आणि त्याने तिला घटस्फोट दिला. हे सगळं ऐकून मला आश्चर्य वाटलं. नम्रता रडताना म्हणाली की आई, तू इतका अत्याचार का केला? माझ्या मुलीकडून तू तिची निरागसता हिरावून घेतलीस. डॉक्टरांनी सुद्धा नम्रताच्या आईलाच दोष दिला होता. तुमच्या या वागणुकीच्या नादात मुलीचा जीवही जाऊ शकत होता. असो, पल्लवीवर काही दिवस उपचार सुरूच होते आणि नंतर आम्ही तिला गावी परत आणलं. पल्लवी मृत्यूच्या दारातून परत आली होती. तिने हात जोडून आईची माफी मागितली होती. आजपासून मी तुझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही असं तिने सांगितलं. पल्लवी आता तिच्या आयुष्यात परत आली आहे. तिने शाळेत जाणं सुरू केलं आहे आणि गावात कोणालाही तिच्या गरोदरपणाबद्दल कळू शकलेलं नाही. आजही जेव्हा मी याचा विचार करते तेव्हा खूप वेदना होतात की नम्रताच्या आईने चांगलं करण्याच्या नादात पल्लवीवर खूप मोठा अन्याय केला. मित्रांनो, आता तुम्हीच मला सांगा की या कथेत सर्वात जास्त चूक कोणाची होती? पल्लवीची, नम्रताच्या आईची की नम्रताची? कृपया कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.